थोडी द्या, पण आपल्याला थ्री लोकां लोकसभेला खडा थ्री डी प्रिंट.
नकाशानुसारच
पण थ्री डी प्रिंट खडा ना नियोजनानुसार आपले.
एखाद माणूस साधा घर बी बांधना तर तो थ्री डी प्रिंटिंग लाव.
तशा बी लावा ना तर.
बो बनी नाही बिल्डिंग आहे बनीन बा.
Gram Panchayat आहे, तो सचिन मास्तर सांगेल या घडी घडी कामा कान होत नाही.
ताय पुरा गाव ना.
नाही, घडी घडी नाही होत.
बरोबर आहे.
आता कित्येक वर्षानंतर निधी भेटेल.
कित्येक वर्ष आम्ही वत आभी नाही वय आभी नाही तवनी वय ती अशा गोष्टी राहते. आता या गोष्टी साला आपल्याला समक्ष करीन.
जवळपास आपला आज पहिला धडा जे ग्रामपंचायत आतापर्यंत आता पहिला पहिला धडा होईने.
मग आहे.
पण बांधकाम विभाग आलात ना स्टॅट पहिल्यापासून काम चालू करणार ना तर ते
तेच ना राऊंड चालूच आहे.
स्वतः देखता मान्य, पण आपल्याला काय माहिती नेमकं काय?
आपली ग्रामपंचायत त्या येतीनच, पण आपल्याला जाणं महत्व ना तड, आपल्याला उभा करीन महत्व ना, हा मेन मुद्दा तड. आपल्याला उभा राहणं महत्व ना, म्हणजे त्याला वाटीन भो गावना ग्रामपंचायत ना व्यक्ती कर्मचारी इसनी उभा राह राहणार काम कशा करा ना अशा, हा एक मुद्दा. बाकी वादावाद काहीच नाही, फक्त ग्रामपंचायत एक विकास व्हायला जी जावी.
हा, त्यामुळे जे जर आहे काय नाही की बुवा तुम्ही आमना दुश्मनच, बट आमना भाऊ.
बट बट हा भाऊ बी मोठा भाऊ दादा.
भाऊ असते, काय विषय नाही.
हा.
विरोध एकच आहे.
या गोष्टी फक्त नाही, भ्रम.
वाटवाय भ्रम बिवाय तेवढा पैसा तेवढा पैसा आहे. तुम्ही बिंदास येऊ शकता, ग्रामसभा मध्ये विषय लिहू शकता.
हा तो हिशोब तर करणार
तो हिशोब तर व्हायला, तो हिशोब तर व्हायला.
अधिकार होतो, अधिकार होतो, अधिकार होतो.
बिंदास या काय विषय, पण प्रत्येक ग्रामसभा मध्ये या विषय करा, काय गोष्टी आहे करा, काय गोष्टी मग काय राहा परस्पर. आता तुम्ही आज वनास नंतर येवाव नाही.
आता ते काय
बरोबर. काय गोष्ट-
ग्रामसभा जया कोणटल वाटाल डोंडी देता ना.
अरे दोन टाइम दोन टाइम दिले, दोन टाइम दोन्ही दिले.
पाहिजे. आम्हाला आजपर्यंत माहित नाही ग्राम
मग ग्रामसभा- बरं काय
तू वयास नाही, दोन टाइम दोन्ही दिले पण. आणि लिपलेट बिलेट काढला, दोन टाइम दोन्ही दिले.
आणि एक- आणि परत एक ग्रामसभा जर भरणास तर ग्रामसभाना आवाज कमीत कमी पाचशे मीटर पाच जाल स्पीकर लावा ना.
हा, लाईव्ह स्पीकर लागल.
म्हणजे मांग या अशा चळवळ म्हणा,
दोन पट टाकी
म्हातारा राहता आपला, हा.
थोडासा हा. ऐकू कमी आहे, गण गोष्ट राहत्या, चळवळ मग आवाज समज नाही, कुणा वाक्य कशा राहतात स्पष्ट वा- आवाज समजायला तुझं.
ते कमी ऐकू हा.
या गोष्टीचं नियोजन करी लेवा ना थोडासा. आणि ग्रामसभा क बसाडच्यान नको सदस्य साल सांग देवा ना, पाशी पाडा मग सदस्य आहेत.
हा.
सदस्य साला सांगी देवा ना, दौंडी देवाला लाई देवा ना की शिपाईला सांगी दे तुम ना गावना जो येतो की दौंडी दिदे ग्रामसभा ह की अं, तड जितला होईन तिथला माहिती लेवानी करता तुम्ही समक्ष उपस्थित राहा तड. या गोष्टीचं नियोजन करा थोडासा, कारण आपल्याला काय आहे माहीत अजून पावत मला माहिती पडली नाही ती रोजला बी माहीत थोडासा माना ठीक आहे, थोडाफार मला वय जायला तडं जॉईन होतं, मला थोडा पगार भेटला, मला जाणं मजबुरी. मग त्या रोजला ग्रामसभा मागं भरणेल काही वीस ऑगस्ट ना, वीस ऑगस्टला पुरा प्रयत्न करणेल थांबा ना, पण अं, भरपूर टाईम होई गेला, अकरा ते बारा वाजी गेला तरी ग्रामसभा ना काही थोडासा- हां ते
अक- अकरा वाजे गेला. योग्य साडे साडेबारा तो साडेबाराला बरोबर आहे ना, साडे बारा.
टाईम सांगितले ना, टाइम सांगितलं ना ग्रामसभा ना टाइम.
टायमिंग दिलं होता वाटतं तेव्हा.
दहा ना.
मग तो टाइमला माणूस उभा राहील बुवा तशा, नाही तर मग काय दहा ना टाइम दिलं, अकराला येतीन, बाराला मग ग्रामसेवक येईन, त्या गोष्टी नको व्हायला.
ग्रामसेवकला पहिलं हजर राहायलाच पाहिजे दहा वाजता.
आता ज्या जन्म मृत्यू जो बी राहणार ना, आधार कार्ड दोन्ही हिसाबे तरी कंपल्सरी पाहिजे. त्या म्हणजे नाव बी ते स्पेलिंग बदल होऊ
हो एक ना आता ज्या तू या गोष्टीत ना या गोष्टी आपला ग्रुप आहे, ग्रुप मध्ये टाकी द्यावा ना या गोष्टीत त्या काय काय डॉक्युमेंट लागतात त्या प्रति झेरॉक्स प्रति लई यावा ना ग्रामपंचायत मग नको तड जर ना खाली हात ना त्याला काय माहिती नाही काय लाग काय नाही, तर त्याला सरळ सांगा ना काय ज जवळ झेरॉक्सवाला आता ठीक होऊ शक, पण प्रत्येकला माहिती पाहिजे बुवा.
वास्तविक आज आज नोंद आता आपले आज दाखला त्याला सांगा बा आम्हाला दाखला आज आम्हाला आज किंवा सकाळ दाखला देतो, नाही तर नाही जर सांगा तर दाखला तुम्ही तो दोन एक सकाळ आठ
नोंद करा म्हणजे लगेच
हा, मग तीच नाही, मग त्याच गोष्टीत ना.
दोन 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 वर्ष बी लागी जाता, सहा महिना बी बारा महिना बी एक वर्ष बी लागू शकते.
मग या गोष्टी मग काय आहे ती फाईल ना कागद जर पण ना तो टाकायचा तर टाकायचा, तर या गोष्टी तुम्ही करा आणि पाणी ना नियोजन काय ते तुम्हाला
जया. बरं पाण्याच्या टाक्या बसा ना, तुम्हाला तुम्हाला नाही करा ना, गाव बसेल नियोजन ठरवेल तर या गोष्टी होईल हा.
तू बोललास ना तर तुम्ही मांग तुला तू ऐक.
हा. परत कशा तुम्हाला तुम्हाला जर नियोजन करायला जाशा तुम्ही आ- नाही, नाही, एक सांगतो तू कर नाही नाही बी करावं समजा ऐकले ऐकले पण ऐकले
फक्त परत.
कारण की मला माहिती की लोकसभा विरोध होईल कडे होईल त्या पण मी काम बी करेल.
आका- आका बसतील.
काम काय
आज ज्या आपल्या गावमध्ये लोकशाहीच्या गलत फहम्या होईल त्या दूर करा तू ना काम
हा.
हा.
नाही बुवा, आप मी करू
आणि आपण जोपर्यंत माहिती द्यावा नाही तोपर्यंत विचार निगेटिव्ह येता.
हा.
पहिलं माहिती ती द्यावा नाही अशा अशा गोष्टी तशा आणि तव करा ना या गोष्टी. कसं आपण जर सांगा नाही ना लोकसभा तर घर मग बशीने निगेटिव्ह विचार करायला लागतात, मग काय करणार काय नाही सांगणार नाही कशा नाही.
हा, negative विचार करा.
आता जी दिवस या ती भांडण होईल ती दिवस आम्हाला माहिती नाही होता की जवळ नाच तो फोन करणार की बुवा गोवा
तुम्ही आका तुम्ही आका बसले तास नियोजन ठरवले तास मग आम्हाला वार्ता डायरेक्ट.
बसली ना. जी आता नंतर या व्हिडिओ टाकला नाही का?
मग तो- तो मग काय होतं?
नाही होता.
करेल नाही.
मग तो कोणालाच नाही माझा चुनाच वारला ना चुनाच विषय होय तो मग कोणालाच काय नाही माहिती होता.
भाऊसाहेब
भाऊसाहेब ये ना
म्हणजे अशा- गोष्टी होत्या. मग त्या तुम्ही ब- त्या बशीसनी दाब द्यावा जाता.
पण मग विषय वेगळाच होईल आता.
तेच ना.
बरं वार महिन्याची
हा, तड नाही नाही.
टाकी पण तो विषय म्हणजे ते कथा होईल भाऊसाहेब पाटील की काय विषय काय नाही तोडगा करता म्हणला पण मग विषय वेगळाच.
आम्हाला काहीच माहिती नव्हतं.
तर मग म्हणजे आका लावू देवा नाही विषय काय मग तक्रार कर या गोष्टी आका आका निघ्या त्या गोष्टी.
तेवढा गोवा होईल होता.
देख ना माया, तो कैलास नाना कंग बोल विनोद नाना कंग बोल तो गुजर दादा
बोला बाकीना बाकीना वेगळा बोलवतात.
ब- जाऊ दे जाऊ दे.
बायका मरेल, असं ते वैयक्तिक बोलायला पाहिजे ना.
तोच ना.
तो वैयक्तिक- पण त्याला बी वेगळा बोलेल होता अजून.
माना बघ, योग्य.
बोललेलं.
त्याला काही बोलेल
आपला जो प्रॉब्लेम तोच बोला.
याचे शब्द राहता ना, याचे शब्द राहता ना, या तू काम केलं म्हणजे तू
आणि विजय त्या दिवशी काय नाही माहितीये का
नाही, मै
आता मैं समजा
बोरेले येणे मेडी उठे द्या म्हण मला.
बस सांगा, बरं, आप- आप तेवढं आपल्या आपल्या
या
बोलाने पद्धती होईना.
बेवग्या.
चुका राहणार.
मला सांगत येणे मेडी उठे द्या म्हण बोरवेल म्हण जाऊ द्या म्हण.
आता मग तिथं नाही आता
बोर काय तुम्ही दिले आम्ही काही पाणी प्याव नाही अशा काही तशा.
माने मेडी ठेवायला निघणार माने मेडीवर.
आणि बरं का बरं का योग्य
कोणी बायका मरेल म्हणे काय म्हणे तुम्ही पण या चुकीला ना
नाही रे काय त्या काय बोलणार नाही.
या चुकीला बोला नाही आता वैयक्तिक कारण की
तू-
तू नकोच करत माझ्या बोलण्यावर.
कारण की वैयक्तिक लाभ आपल्याला भलाई सांगितलं ना.
बोलेल.